नमस्कार मंडळी, आज आपण संध्याकाळच्या छोटी भुकेसाठी झटपट तयार होणारं कुरकुरीत स्ट्रीट food बनवतोय. आणि स्ट्रीट food म्हणलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे. त्यानंतर एक चमचा आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा. तो जर घालायचा नसेल तर मिरची बारीक चिरून आणि आलं लसूण पेस्ट वेगळी घातली तरीही चालेल. थोडंसं परतून घेतलं की पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची रंगासाठी, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला. थोडंसं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, म्हणजे मसाले करपत नाही. थोडासा चाट मसाला इथे मी घातला आहे, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. चाट मसाल्याने टेस्ट छान येते. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चार मध्यम आकाराचे उकडून साल काढून घेतलेले बटाटे घ्यायचे आहेत. खालीवर करायचं आहे, जास्त बारीक वगैरे करण्याची गरज नाही. त्यानंतर उकडलेला बटाटा मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आपण अगोदर चाट मसाला वापरला होता, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि पुन्हा एकदा खालीवर केला आहे. आता आपण स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित हे स्मॅश करत एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाले हे व्यवस्थित एकजीव होतील, त्यामुळे बटाटासुद्धा स्मॅश होईल आणि आपल्याला मस्त मऊसूत असा हा आलू मसाला हवा आहे. बटाट्याचे मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाही. आता गॅस बंद करून घेऊया. आलू मसाला थंड होतोय तोपर्यंत हिरवी चटणी तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडंसं आलं घातलं आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडासा चाट मसाला देखील आपण यामध्ये वापरणार आहोत. लिंबाचा रस थोडासा पिळून घ्यायचा आहे. चटणीला छान बाइंडिंग यावी, एकसंध दाटसर चटणी तयार व्हावी म्हणून यामध्ये आपण एक ब्रेड स्लाइस तोडून यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि जास्त पाणी घालायचं नाही. त्यानंतर अशी मस्त ही चटणी वाटून घ्यायची आहे. इथे आपली मस्त दाटसर एकसंध हिरवीगार चटणी तयार झाली आहे. स्ट्रीटवर सुद्धा ते लोक दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये एक ब्रेड स्लाइस तोडून घालतात. आता इथे आपल्याला काही भाज्यांचे पातळ पातळ स्लाइस करून घ्यायचे आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने देखील अगदी पातळ चिरून घेतलं तरीही चालेल, पण मी काय करते, आपले बटाटे चिप्स करायचं स्लायसर असतं ना, त्याने स्लाइस करून घेते. अगदी कमी वेळेमध्ये आणि एकसारखे स्लाइस होतात. तर इथे मी अर्ध्या सिमला मिरचीचे स्लाइस करून घेतले आहे. त्यानंतर काकडीचे साल काढून घेतले आणि कांद्याचे दोन भाग करून घेतले आणि त्याचेसुद्धा पातळ स्लाइस करून घेतले आहे. फक्त टोमॅटोचे बारीक पातळ काप केलेले आहे आणि बटाटा थोडासा स्मॅश करून घेतला आहे. आता इथे आपण सँडविच असेंबल करून घेऊया. तर आज आपण इथे दोन प्रकारचे सँडविच करतोय.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मुंबई स्ट्रीट स्टाईल आलू मसाला सँडविच तयार करूया। इथे मी एका ब्रेड स्लाइसवर थोडीशी हिरवी चटणी लावत आहे, पण शक्यतो त्या अगोदर तुम्ही बटर लावा आणि नंतर हिरवी चटणी लावा, त्यामुळे हिरवी चटणी पटकन ॲब्झॉर्ब होत नाही। बटर लावल्यामुळे काय होतं की ब्रेड मऊ पडत नाही। आता आपण तयार केलेला जो आलू मसाला आहे तो यावर ठेवायचा आहे। व्यवस्थित सगळीकडे पसरून घेऊया। आलू मसाला व्यवस्थित स्प्रेड करून झाला की कांद्याचे जे स्लाइस केले होते आपण ते ठेवायचे आहेत। जर तुम्हाला स्लाइस करायचे नसतील तर कांदा बारीक चिरला तरीही चालेल। आता दुसरी ब्रेड स्लाइस घ्यायची आणि ती अशी उलटी ठेवायची आहे। आता यावर सुद्धा हिरवी चटणी आहे ती लावून घ्यायची। स्ट्रीटवर सुद्धा ते लोक ही सँडविचची चटणी असते ती तयार करताना त्यामध्ये दाटसरपणा येण्यासाठी ब्रेड घालतात। ही चटणी तयार करताना पुदिना वापरला जात नाही आणि चवीला थोडीशी तिखट ठेवली जाते। आता आपण यावर टमॅटोचे काप ठेवूया। टमॅटोचे काप करायचे नसतील तर बारीक चिरला तरीही चालेल। सिमला मिरचीचे स्लायसरने छोटे छोटे काप केले होते ते सुद्धा आपण यावर ठेवूया। पातळ काप असल्यामुळे खातानाही व्यवस्थित खाता येईल आणि खूप जाड वाटत नाही। थोडासा चाट मसाला घातला आहे आणि वरून आपल्याला एक ब्रेड ठेवून घ्यायचा आहे। आता आपण सँडविच टोस्ट करून घेऊया। त्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतला आहे, त्यावर बटर घातला आहे आणि जे सँडविच आपण तयार करून घेतलेलं आहे ते इथे ठेवूया। असं मी ते दाबून घेतलेलं आहे आणि उलथनं घेतलं आहे। उलथण्याने सर्व बाजूने असं दाबून घेतलं आहे, त्यामुळे खालच्या बाजूने सँडविच व्यवस्थित टोस्ट होतं। जर तुमच्याकडे ग्रिल पॅन असेल तर असं प्रेशर अप्लाय केल्यामुळं त्यावर मस्तपैकी ग्रिल मार्कसुद्धा व्यवस्थित येतात। फक्त आपल्याला असं हलक्या हाताने दाबायचं आहे। खालची बाजू व्यवस्थित टोस्ट झाली आहे। हलक्या हाताने आपण सँडविच हे पलटी करून घेतलं आहे। थोडंसं बटर घातलं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा सँडविच व्यवस्थित टोस्ट करून घेऊया। मी इथे लोखंडी तवा घेतला आहे, तुम्ही याऐवजी कुठलाही तवा घेऊ शकता। सँडविच मेकर असेल तर सँडविच मेकरसुद्धा करू शकता। आता सँडविच किती कुरकुरीत हवं त्यानुसार हे भाजून घ्यायचं आहे। मस्त असं आलू मसाला सँडविच इथे आपलं तयार झालं आहे। आता आपण दुसऱ्या पद्धतीचं सँडविच करूया। इथे मी दोन ब्रेड स्लाइस ठेवले आहे, त्यावर सुद्धा अशी हिरवी चटणी लावून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने आपण टोमॅटो केचप लावून घेतला आहे। आता हिरव्या चटणी लावलेल्या बाजूला आपण इथे उकडून घेतलेला जो बटाटा आहे तो इथे घातला आहे। मी इथं तुकडे घेतले आहेत, तुम्ही याऐवजी बटाट्याचे स्लाइस केले तरीही चालते। आपण यावर कांद्याचे स्लाइस, टोमॅटोचे काप आणि काकडीचे काप ठेवूया। तुम्ही इथे बीट आणि गाजरचे काप सुद्धा ठेवू शकता। आता वरून थोडासा आपण चाट मसाला घालणार आहोत। टोमॅटो केचप लावलेली जी स्लाइस आहे आपण ती त्यावर ठेवायची आहे। आता हा सँडविच टोस्ट करून घेऊया। तवा हलका गरम ठेवायचा आहे आणि थोडंसं बटर घालायचं आहे।
ब्रेड थोडासा हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे। ते मी फक्त बटरवर हे सँडविच भाजून घेते आहे। तुम्ही याऐवजी थोडंसं बटरवर पावभाजी मसाला घातला तरीसुद्धा ते सँडविचसुद्धा अगदी मस्त लागतं। दुसऱ्या बाजूने सुद्धा हे छान असं भाजून घेऊया। थोडंसं बटर घालायचं म्हणजे सँडविचची टेस्ट एकदम छान लागते। दोन्हीही बाजूने छान असं आपण इथे भाजून घेतलं आहे। इथे आपलं मस्त वेगळ्या पद्धतीचं सँडविच तयार झालेलं आहे। हे आपले दोन्ही प्रकारचे सँडविच तयार झालेले आहे। तुम्हाला हे मी कट करून दाखवते। वरतून छान कुरकुरीत आणि आतून मस्त फ्लेवरफुल भाज्या आहेत। तुम्ही इथे व्हाईट ब्रेडच्या ऐवजी ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकता। सध्या मुलांना सुट्टी आहे, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळच्या स्नॅकच्या वेळीसुद्धा बनवू शकता। आपले दोन्ही पद्धतीचे सँडविच एकदम मस्त झालेले आहेत। तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि सर्व करताना थोडंसं चीज आणि बारीक शेव घालून सर्व करू शकता। तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा। रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि अशा चमचमीत आणि चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।